नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर आज सासूबाईनं सकाळी सकाळी मला रडवलं. आता काहून रडवलं तुम्हाला दिसलं असेल, रडली म्हणून मी आता. तर रडली तर ते कांदा कापताना रडली, कारण सासूबाईनं सकाळीच सांगितलं होतं की मसाला काढून ठेव, बनवून ठेव म्हणून. आता मसाला आठवडाभर पुरीन असा, 8-10 दिवस पुरीन असा मसाला काढून ठेव असं बोलल्या होत्या. आता मी मसाला नेहमी जेव्हा काढतो तर 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस असा पुरीन असाच मसाला मी काढत असतो. पण यावेळेस सासूचं असं म्हणणं झालं की 8-10 दिवस मसाला पुरीन असा काढून ठेव. आता असं का म्हणलं 8-10 दिवस पुरीन असा काढून ठेव, तर तेही कारण मी तुम्हाला सांगतो. तर आता प्रेग्नन्सीचा चालू झाला 9वा महिना. तर 9वा महिना सुरू झाला म्हटल्यावर कधीही लेबर पेन सुरू होईल याचे चान्सेस जास्त असतात. कधीही लेबर पेन सुरू होते, मग कधीही मला हॉस्पिटलमध्ये जायचं काम पडू शकते. आता मी ज्या गावात राहतो किंवा ज्या जिल्ह्यात राहतो त्या गावातून हॉस्पिटल 30 किलोमीटर, 35 किलोमीटर, 40 किलोमीटर अशा अंतरावर आहेत. म्हणजे 2-3 हॉस्पिटल जे आहेत ते एवढ्या अंतरावर येतात. मग आता एवढ्या अंतरावर हॉस्पिटल असल्यावर शक्य नाही जाणं. म्हणून मग घरच्याचं असं म्हणणं झालं की लेबर पेन सुरू व्हायच्या आधी तू माहेरी जा, म्हणजे नेऊन घाल बाबा इले माहेरी. तर इथं स्वयंपाकाची तयारी माझी सुरू होती. आज स्वयंपाकात साधं जेवण होतं, सोयाबीनच्या वड्या आणि चपात्या एवढंच होतं फक्त. तर ते जेवण बनवायला मी सुरुवात केली होती. तर तेवढ्यात समजलं की आमच्या घरी जे कुटार आहे ते कुटार काळ्याचं आहे. तर आता आमच्या रूमच्या शेजारचे जे रूम आहे, जुनं घर आहे ते, त्या घरातच कुटार भरून ठेवेल होतं. आता ते रूम मी तुमच्यासोबत आजपर्यंत कधी शेअर केली नाही. आणि आता तर ते रूम पाळणार आहेत, कारण ते दोन्हीही रूम पाळणार आहे, एक स्वयंपाक खोली आणि शेजारची रूम जी मातीची होती ती तुमच्यासोबत मी शेअर केली नाही आजपर्यंत. फक्त किचन रूम मी तुमच्यासोबत शेअर केली. तर किचन रूम आणि ते पाठीमागची रूम, ह्या दोन रूम पाडून आता तिथं घर बांधायला म्हणजे सुरू करणार आहेत. तर त्या कारणानं आज स्वयंपाकाला मी लवकर बसली होती, कारण ते पाळणार होते म्हणून. तर इथं सोयाबीनच्या वड्या आणि चपात्या मला करायला बसली होती लवकर, म्हटलं अर्जंटमध्ये ते करून घेतलं तर मग बाकीचे कामं करायला मला बरं पडते. आणि शेवटी एक वेळा स्वयंपाक करून घेतला की मग मी एक वेळा स्वयंपाक खोलीच्या बाहेर निघाली की मग ते जे कुटार काळ्याचं काम करणार होते आज ते काढता येईल. म्हणजे कुटाराचा सगळा धूळ वगैरे सगळा तो किचन रूममध्ये म्हणा की स्वयंपाकात जाणार नाही म्हणून.
तर इथं स्वयंपाक भाजी म्हटलं पहिले करून घेऊ, नंतर मग बाकीचे कामं जे असतात ते मग नंतर करता येतातच. आता इथं आशू थोड्या वेळासाठी बाहेर गेला होता, म्हणून मला काही कामं इथं करणं सुरू होते. आता सासूबाईनं जसा मसाला काढून ठेवायचा सांगितला होता, तसंच मिरची पावडरही काढून ठेवायला सांगितली होती. तर मिरची पावडरही काढून ठेवली आणि त्याचसोबत मग मसालाही काढून ठेवला. आणि त्याचसोबत जे बारीक चिरीक जे कामं असतात माले, म्हणजे मी जाण्याच्या आधी जे कामं मला करून ठेवायचे होते ते सगळे करून ठेवले होते. आता जसं की दोन रूमही बांधायला आता काढणार आहेत, तर मग आता ते दोन रूम बांधायला काढल्यानंतर मग घरी जो पसारा होता, म्हणजे त्या दोन रूम खालीही करायच्या आहेत पहिले. पहिले खाली करायच्या आहेत आणि नंतर मग ते पाडतील आणि नंतर मग त्याच्यावर बांधणं सुरू होईल. तर आशूच्या बाबाचं कसं म्हणणं झालं की बाबा तुम्ही डिलेवरीले, म्हणजे तू डिलेवरीले आईच्या घरी गेली की तेवढ्या टायमात आपल्या दोन रूम तरी वर आल्या पाहिजेत, झाल्या पाहिजेत. मग आता होणार की नाही होणार हे आता ते नशिबावर आहे, झालं तर ठीकच आहे, चांगलंच आहे. पण थोडे दिवस तर थांबावंच लागेल, कारण मला डिलिव्हरी होईपर्यंत थांबावंच लागेल. तर इथं शेवटी मग मी इकडे आईच्या घरी आल्यानंतर मग तिकडचे जे काम आहात ते राहून जातात सगळे. तर मग ते म्हणजे मी इकडे यायच्या आधी, म्हणजे आईच्या घरी जायच्या आधी सगळे मला कामं करून घ्यायचे होते. आता ते करूनही घेतले म्या, सगळे कामं केले. जे स्वयंपाक खोलीत जे एक्स्ट्राचे माले भांडे होते ते सगळे भांडे ते एका कट्ट्यात म्हणा, एका पोत्यात म्हणा, म्या भरून ठेवले. अजून अंथरूण होते जास्त बाहेर काढेल, ते अंथरूण सगळे कपाटात ठेवून दिले. शिल्लकचे जेवढे कपडे होते ते कपडे सगळे फोल्ड करून, घडी करून कपाटात ठेवले. आणि अजून जे बारीक बारीक गोष्टी, ज्या वस्तूची आता मी गेल्यानंतर गरज भासत नाही, अशा सगळ्या वस्तू म्या व्यवस्थित बांधून, धुवून बांधून सगळ्या व्यवस्थित ठेवून दिल्या. आता मी इकडून जाईपर्यंत त्या वस्तू मी बाहेर काढणार नाही, कारण सासूबाईला एवढ्या काही वस्तूची गरज पडत नाही म्हणून. आता इथं कसं, जसं की मी सांगितलं की सगळं कुटार बाहेर काढणार होते आणि ते तसंच झालं, सगळं कुटार बाहेर काढून घेतलं. आणि आता हे विकायचं आहे कुटार, कारण गाईसाठी ते खाण्यास योग्य नाही आहे, कारण पाणी, जे पावसाचं पाणी होतं ते सगळं पाणी त्याच्यावर पडलं त्या कुटारावर आणि ते कुटार खराब झालं. आता ते कुटार डायरेक्ट जाणार आपलं वीटभट्टी जो कारखाना असते ना, तिकडे जाणार. तिकडे ते पेटवण्यासाठी काय कामात येते म्हणून कुटार विकत घेऊन जात असतात. आमच्या इथूनही तसंच नेलं. तर आता सगळे कामं आवरून झाल्यानंतर म्हटलं थोडंसं आराम करू, थोडंसं ॲपल खाऊ. तर पहिलं ॲपल तर सफरचंद पहिलं तर ते खराबच निघालं. आता तुम्ही पाहिलं असेल ना. मग ते इथं दुसरं सफरचंद कट केलं. म्हटलं आशूले थोडंसं चारू आणि आपणही थोडंसं खाऊ. तर इथं माझे सगळे काही कामं आवरून झाले होते, मला काही बाकी होते. आता कामं तर सगळे आवरले, सगळं भरसवर करून ठेवलं, पण तुम्ही म्हणसाल ना की व्हिडिओ तर आम्ही पाहिला नाही, मग तू करून खरंच कामं केले की नाही केले. तर ही गोष्ट सांगायची आहे की जसं की सगळ्यालाच माहीत आहे की जास्त व्हिडिओ माझ्याच्यानं काढणं होत नाहीत. आत्ता तरी सध्या तरी जास्त व्हिडिओ माझ्याच्यानं काढणं होत नाहीत, कारण असं वाटतं की जेवढ्या टाईमात मला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ काढण्यात मला जेवढा टाईम जाईन तेवढ्या टाईमात मला पटकन हे काम करून आराम करू दे. माझ्यासोबत सध्या तर असंच सुरू आहे की पटकन हे काम करू दे आणि थोडा वेळ मला आराम करू दे, असंच सुरू आहे सध्या तर. पण तरीही मी प्रत्येक व्हिडिओ काढायचा मी प्रयत्न करतो किंवा मग कधी व्हिडिओ काढून होते तर कधी नाही होत, असंच सध्या तरी सुरू आहे. एकंदरीत सध्या तरी असंच सुरू आहे. तर मी थोडे थोडे व्हिडिओ तरी काढून तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करणं सुरू आहे. एक दोन दिवसात मी बहुतेक आईच्या घरीही जाईन. तिकडे गेल्यानंतर काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरही करीन. तर तोपर्यंत प्लीज मला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडले असतील तर सबस्क्राईबही करा. आता सबस्क्रायबर जसे की एका जागी थांबले आहेत, सगळ्यालाच माहिती आहे. आता मला व्हिडिओज येत नाहीत म्हटल्यावर सबस्क्रायबर आणि व्ह्यूज तरी काय येतील. आता हे तर सगळी गोष्ट सगळ्यालाच माहीत असते. तरी आता ह्या मला प्रॉब्लेम झाला की मला प्रेग्नेन्सीच्यानं किंवा मग आशू लहान आहे, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यात मला व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही. ह्या सगळ्या मला गोष्टी झाल्या, पण बाकीचं जग मालासाठी थोडी ना थांबणार आहे. ते तर समोर चाललं तर ते समोर जाईनच ना. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.